समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील ज्येष्ठ नेते, बाजार समितीचे माजी संचालक संभाजीराव फडतरे आणि खटाव पंचायत समितीच्या माजी उपसभापती पुष्पादेवी फडतरे यांचे सुपुत्र, औंध जिल्हा परिषद गटाचे युवा नेते, युवा उद्योजक योगेश संभाजीराव फडतरे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आलाय. यावेळी औंध जिल्हा परिषद गटातील सर्व गावातून गाठीभेटी देत रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. युवा नेते योगेशभाऊ फडतरे यांनी सकाळी लोणी येथील ग्रामदेवतांचं दर्शन घेऊन कुटुंबातील सर्व महिला सदस्यांनी त्यांचं औक्षण केलं. त्यानंतर कार्यकर्त्यांच्या गाड्यांच्या ताफ्यासह मोठ्या ताकदीनं औंध गटातील भोसरे, चौकीचा आंबा, कोकराळे, अंभेरी, जायगाव, औंध, नागाची कुमठे आदी ठिकाणी जाऊन तेथील देवदेवतांचं दर्शन घेतलं. औंध गटातील प्रत्येक गावातून फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात मोठ्या उत्साहात त्यांचं जोरदार स्वागत करत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. लोणी येथे झालेल्या सत्कार कार्यक्रमात माजी आमदार प्रभाकर घारगे, वडूज बाजार समितीचे सभापती दत्ता पवार, संचालक सुनील फडतरे, खटावमान कारखान्याच्या संचालिका प्रीतीताई घारगे पाटील, जनसेवा प्रतिष्ठान अध्यक्ष राहुल पाटील, माजी सरपंच शिवाजीराव कदम, विष्णुपंत शिंदे, राजाराम देशमुख, किसन जगदाळे, मनोहर लावण, नितीन जाधव, मंगेश फडतरे, संतोष मांडवे, सिद्धू फडतरे, विकास शिंदे, युवा नेते मनोजदादा कदम, दादासो पाटील, भीमराव कदम, जालिंदर कदम, मधुकर कदम, शिवाजी कदम, आशिष धनखड, शंकर रणवरे, बंडा मुलानी, रामचंद्र कीर्तिकर, हनुमंत गुजर, संतोष जाधव, विनोद रणवरे, शिवाजी फडतरे, शंकर शिंदे, राजेंद्र शिंदे, अमृत फडतरे, मोहन कनवाळू, सुभाष वाघ आदींची उपस्थिती होती. तर औंध शिक्षण मंडळाच्या वतीनं श्री श्री विद्यालयात योगेश भाऊंचा संयुक्तिक सत्कार करण्यात आला. यावेळी खटाव पंचायत समितीचे माजी सभापती संदीप मांडवे, हनुमंतराव शिंदे, धनाजी आमले, बाबा गोसावी, संदीप इंगळे, जयसिंग घारगे, रवींद्र थोरात, राजाभाऊ देशमुख, शुभम शिंदे, सागर सावंत, सोमनाथ फडतरे, रमेश घारगे, मनोज जाधव, प्रशांत कुंभार आदींसह औंध गटातील गावोगावचे पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक यांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. तर खासदार श्रीमंत उदयनराजे भोसले, आमदार मनोज घोरपडे, उदयसिंह उंडाळकर आदींनी दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. वाढदिवसाच्या निमित्तानं खबालवाडी येथे सुरू असलेल्या शिवस्मारक बांधकामासाठी पंचावन्न हजार रुपये, औंध शिक्षण मंडळाच्या विद्यार्थ्यांना खाऊसाठी एकवीस हजार रुपये, नागाचे कुमठे जिल्हा परिषद आणि हायस्कूल शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना वह्या वाटप करून खाऊसाठी अकरा हजार रुपये, तसेच औंध येथील आश्रमशाळेत शालेय विद्यार्थ्यांना भोजन देण्यात आले. या सामाजिक उपक्रमाबद्दल युवा नेते योगेश भाऊंचं विविध स्तरातून कौतुक होत आहे.
पुत्र आणि या तालुक्यातील आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक संभाजीराव फडतरे यांचे चिरंजीव यांचा आज वाढदिवस. हा वाढदिवस हा प्रत्येकाच्या जीवनामध्ये दरवर्षी हा येतच असतो, पण आपल्या जीवनामध्ये सुरुवात करत असताना अतिशय खडतरपणे कष्ट करून यश मिळवणाऱ्या माणसांच्या वाढदिवसाकडे लोकांच्या नजरा हा त्यांच्याकडं ॲटोमॅटिक लागत असतात असं माझं मत आहे. योगेशने अतिशय या लोणीसारख्या छोट्या गावात शिक्षण घेऊन त्यानंतर वडूजला आणि खटावला शिक्षण घेतलं आणि व्यवसायानिमित्त पुणे येथे जाऊन त्यांनी सुरुवातीला टाटा मोटर्समध्ये काम करून वेगवेगळ्या व्यवसायावर पदार्पण केलेलं आहे. आजच्या काळामध्ये शेती ही अतिशय बेभरवशाच झालेलं आहे. मुळात खटाव तालुका आपला दुष्काळी तालुका, दुष्काळी असला तर या तालुक्याला एक परंपरा आहे हुतात्म्याचा तालुका म्हणून. या तालुक्याला एक संस्कृती आहे आणि अशा ह्या सुसंस्कृत घरात ज्यांना राजकीय वारसा लाभलेला आहे अशा कुटुंबात.
नमस्कार. आज या कुंभेश्वराच्या पवित्र नगरीत माझ्या वाढदिवसानिमित्त मला आमंत्रित केलेल्या सर्व कुमठे ग्रामस्थांचं तसंच या दोन शाळेच्या मुख्याध्यापकांचं मी आभार मानतो. तसेच भविष्यात या समोरच्या विद्यार्थ्यातून माझ्यासारखेच काय उद्योजक तयार व्हावेत अशी या प्रसंगी मी भावना व्यक्त करतो. धन्यवाद.
विद्यालयातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी शालेय साहित्य वाटप या ठिकाणी होत करतो. पुन्हा एकदा योगेशभाऊ फडतरे यांना वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या वतीनं.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, लोणी,औंध.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.